नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलतरमग या मालिकेच्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट असा आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेवटी आता सायली ही अलिबागला जाते आणि सुभेदारांच्या घरामध्ये आता प्रतिमाला घेऊन आलेली असते. प्रतिमाची इथे स्मृती गेल्यामुळे ती आता सुभेदार आणि किल्लेदार या दोन्ही कुटुंबांना सुद्धा ती ओळखत नसते. पण इथे सायली एकमेव मुलगी अशी आहे, तिच्यासोबत प्रतिमा ही कम्फर्टेबल झालेली असते. तरी ते आता प्रिया प्रतिमाची मुलगी समजत असते, पण प्रतिमाने तिला जवळसुद्धा घेतलेलं नसतं. जेव्हा प्रिया तिला मिठी मारायला जाते त्यावेळेला प्रतिमा तिला धक्का देऊन बाजूला करते आणि सायलीच्या मागे जाऊन लपते. इथे आता सायलीचं आणि प्रतिमाचं सगळं बघून आता सगळेजणच आश्चर्य झालेले असतात, कारण प्रतिमा ही सगळ्या गोष्टी आता सायलीला सांगत असते आणि ती खूप कम्फर्ट झोनमध्ये ही सायलीशी वागत असते. प्रियाला आता इथे खूप भीती वाटत असते, कारण तिला असं वाटत असतं की प्रतिमाने तर समजा सायलीलाच तिची मुलगी आहे आणि सगळ्यांना हे सांगितलं तर माझं काय होईल, ह्या गोष्टीची तिला भीती वाटते. आणि जर तिने मला जवळच घेतलं नाही तर सगळ्यांना संशय येईल की मी प्रतिमाची मुलगी नाही ते. प्रिया आता प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते, पण प्रतिमा तिला काही जवळ घेत नाही. सायलीसुद्धा प्रतिमाला आता तिच्या आईप्रमाणेच प्रेम करत असते, तिला जीव लावत असते. पूर्णाजीला इथे आता प्रश्न पडलेले असतात आणि त्या प्रश्नांचा उलगडा करण्याचा प्रयत्न ही पूर्णाजीच आता करत असते. पूर्णाजी आता इथे विचार करत असते की प्रतिमा आणि सायली ह्या दोघी एवढ्या सारख्या कशा, दोघींचे सुद्धा गुण एकदम सारखे वाटतात. इथे मला तन्वीमध्ये तिचे गुण दिसायला पाहिजे होते, पण सगळे गुण ते सायलीमध्ये आहेत. दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं की सायलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दुसऱ्यांच्या सुखामध्ये सुख मांडणं, त्यांच्याशी प्रेमाने बोलणं, सगळ्यांच्या सुखामध्ये सुख मांडणं आणि प्रत्येकाच्या सुखामध्ये सहभाग घेणं, प्रत्येकाच्या दुःखामध्ये त्यांना आधार देणं, एवढे सिमिलर गुण कसे काय दोघींमध्ये असू शकतील? दोघींच्या सुद्धा आवडीनिवडी सारख्या आणि दोघींना सुद्धा चाफ्याची फुले आवडतात. हे एवढे सिमिलर गुण कसे काय असतील दोघींमध्ये? पण पूर्णाजीला इथे आता प्रश्न पडलेला असतो, खरंच हा योगायोग आहे की प्रतिमाची मुलगी सायली तर नसेल ना, असा प्रश्न सुद्धा आता पूर्णाजीच्या मनामध्ये पडलेला असतो. सायली ही प्रतिमाची मुलगी आहे असं तिला का वाटत असेल आणि तन्वी ही प्रतिमाची मुलगी नसेल तिला असं का वाटत असेल, हा प्रश्न तिच्यासारखा मनामध्ये येत असतो. पूर्णाजी आता इथे रविराजला म्हणत असतोय की जोपर्यंत तिला तिच्या भूतकाळातलं काही आठवत नाही तोपर्यंत ती कोणाबरोबर कुठेही येणार नाही, कारण ती सायलीबरोबरच व्यवस्थित राहत आहे. ती कोणाला सुद्धा हात लावून देत नाही. त्यामुळे मला असं वाटतं ती तुमच्यासोबत आता किल्लेदारांच्या घरात येणार नाही. त्यामुळे प्रतिमाला आता इथेच राहू द्यात. आता अश्विन म्हणत असतो की प्रतिमा आत्याला कोणीसुद्धा जास्त त्रास देऊ नका.
अश्विन आता सगळ्यांना म्हणत असतो की प्रतिमा त्याला आता सगळ्यांबरोबर कम्फर्टेबल होऊ दे, नाहीतर ती हे घर सोडून निघून जाईल. ती कोणाशी सुद्धा नीट बोलू शकत नाही. अश्विन आता प्रतिमाला चेक करतो, पण तिला मागचं काहीच आठवत नसतं. आता सायली ही सगळ्यांना शब्द देते की मी प्रतिमाची पूर्णपणे काळजी घेणार आहे. इथे आता सायली सगळ्यांना ब्रेकफास्ट करते आणि प्रतिमाला सुद्धा काय काय आवडतं हे ती आता बनवायला लागते. इथे पूर्णाजीच्या एकदा तोंडून गेलेलं असतं की प्रतिमाला गुलाबजाम खूप आवडतात, म्हणून सायली गुलाबजाम करते आणि पूर्णाजीने तिला पोळी करायला सांगितलेली असते. आता ती पुरणपोळी करून त्याच्यावरती तूप टाकून साखर टाकून आता ती प्रतिमाला खायला देते. सायली आता बागेमध्ये जाऊन प्रतिमाला सोनचाफा आवडत असतो, म्हणून ती सोनचाफ्याची फुले घेऊन येते आणि प्रतिमाला आणून देते. प्रतिमा ज्यावेळेला हसत असते त्यावेळेला सायलीला सुद्धा खूप आनंद होत असतो आणि प्रतिमाच्या डोळ्यातून जेव्हा पाणी येत असतं तेव्हा सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. प्रतिमा जेव्हापासून घरामध्ये आलेली असते तेव्हापासून सायलीचा उत्साह काही वेगळाच असतो. घरातील सगळं कामं करून ती आता जास्तीत जास्त वेळ हा प्रतिमाला देत असते आणि तिच्या रिकव्हरीसाठी ती खूप देवाकडे प्रार्थना करत असते. इथे अपघातानंतर प्रतिमाच्या चेहऱ्यावरती काही वण असतात, कारण ज्या वेळेला तिचा ॲक्सिडेंट झालेला असतो त्यावेळेला नागराजने जळतं लाकूड तिच्या चेहऱ्यावरती मारलेलं असतं. त्याच्या खुणा सुद्धा आता तिला घालवायच्या असतात. त्यामुळे ती अश्विनला विचारत असते की या खुणा कशामुळे जाऊ शकतील. आता अश्विन तिला आयुर्वेदिक औषध आणून देतो आणि ते औषध सुद्धा ती आता प्रतिमाच्या चेहऱ्याला लावत असते आणि प्रतिमाची खूप काळजी करत असते. सायली आता इथे प्रतिमाची खूप काळजी करत आहे हे रविराज आणि पूर्णाजीला पूर्णपणे दिसत असतं, पण तन्वी ही प्रतिमासाठी काहीच करत नसते हे सुद्धा त्यांच्या दोघांच्या लक्षामध्ये आलेलं असतं. रविराजला आता तन्वी ही नक्की माझी आणि प्रतिमाचीच मुलगी आहे ना यावरती सुद्धा शंका आलेली असते, कारण तन्वी ही प्रतिमाचं काहीच काळजी घेत नसते. पण इथे तन्वीकडे कोण काही लक्ष देत नसतं, कारण जे तन्वीनं करायला हवं ते सगळं सायली करत असते. इथे सायली ही आता प्रतिमासाठी सांजाची पोळी बनवत असते. पूर्णाजी आता म्हणत असते, पण तुला कसं माहीत की तिला सांजाची पोळी खूप आवडते ते? त्यावर आता सायली म्हणत असते, मला सांजाची पोळी खूप आवडते, त्यामुळे मला असं वाटते. इथे पूर्णाजीला आता खूप आश्चर्य वाटत असतं. तिला असं वाटत असतं की प्रतिमाला जे पदार्थ आवडतात ते सायलीलाच कसे आवडत असतील. दोघींच्या आवडीनिवडी एकदम सेम असतात. एवढे योगायोग कसे काय येऊ शकतात? ह्या प्रश्नाने आता पूर्णाजी एकदम अस्वस्थ झालेली असते, कारण तिच्या मनामध्ये खूप काही प्रश्न असतात, पण त्या प्रश्नांची उत्तरे हे पूर्णाजीला सुद्धा माहीत नसतात. ह्या दोघीही अनोळख्या आहेत, मग दोघींच्या एवढ्या आवडीनिवडी सारख्या कशा काय? तन्वी ही इथे प्रतिमाची मुलगी आहे, तरी प्रतिमाचा एक सुद्धा गुण ही तन्वीमध्ये नाही आणि रविराजचा सुद्धा नाही. मग तन्वी ही नक्की रविराजची आणि प्रतिमाचीच मुलगी आहे का? दोघांपैकी एकाचे तरी गुण हे तन्वीमध्ये असायला पाहिजे होते, पण त्या दोघांचेही गुण तन्वीमध्ये नाहीत. नक्की ती त्यांचीच मुलगी आहे का?
इथे पूर्णाजीच्या मनामध्ये फिरून फिरून सारखा तोच प्रश्न पडत असतो. प्रिया आता इथे प्रतिमाला भेटायला येत असते त्यावेळेला खूप नाटकं करत असते आणि प्रतिमाला सारखी म्हणत असते, आई कशी आहेस तू? पण प्रतिमा ही तन्वीला खूप घाबरत असते आणि ती तिला काहीच रिस्पॉन्स देत नाही. ती घाबरून आता सायलीच्या जवळ जाते आणि प्रत्येक वेळेला सायलीचा हात धरून ठेवत असते. इथे आता प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया सायलीला म्हणत असते की तू माझ्या आईच्यासारखी जवळजवळ करते, त्यामुळे आईला असं वाटतंय की तूच तिची मुलगी आहे, त्यामुळे ती मला तिची मुलगी म्हणून अजिबात स्वीकारायलाच तयार होत नाहीये, मला लांब लोटण्याचा प्रयत्न करत आहे, तिला तुझ्या बाजूने वळवायचं आहे का? पूर्णाआजी आता इथे प्रियावर खूप चिडलेले असते आणि प्रियाला म्हणत असते, एकदम गप्प बस, एकवीस वर्ष झालं आम्ही प्रतिमाची वाट पाहत होतो आणि ती आत्ताशी कुठे घरी आलेली आहे. एका पॉइंटला तर मला असं वाटत होतं की प्रतिमा जगामध्येच नाही, कारण तिचं डेथ सर्टिफिकेट सुद्धा आलेलं होतं, पण सायलीमुळे आमची मुलगी आमच्या जवळ आहे, खबरदार तू तिला एक शब्द बोललास तर. आता इथे पूर्णपणे प्रियाचा पूर्णाजीने पाणउतारा केलेला असतो, कारण सायलीमध्ये एवढे चांगले गुण आहेत ते तुला दिसत नाहीत का? आधी स्वतःचं अनुकरण कर, मग तुला समजेल तुझ्यामध्ये किती अवगुण आहेत ते. प्रियाचा इथे आता पूर्णाजीने खूपच अपमान केलेला असतो आणि प्रिया पूर्णपणे तोंडावरती पडलेली असते. इथे आता सायली प्रतिमाची खूप काळजी करत असते, त्यामुळे प्रतिमाच्या सुद्धा खूप चांगल्या सुधारणा होत चाललेल्या असतात. इथे आता पूर्णाजीच्या मनामध्ये आलेलं असतं की तन्वीपेक्षा सायली प्रतिमाची खूप काळजी करत आहे, त्यामुळे सायलीच ही प्रतिमाची मुलगी नसेल ना, कारण दोघीसुद्धा एकाच अनाथाश्रमामध्ये वाढलेले आहेत. अर्जुन आता इथे सायलीला म्हणत असतो की प्रतिमा आत्यांमध्ये जे गुण आहेत ना ते सगळे तुमच्यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही प्रतिमा आत्याची मुलगी शोभत आहात. आता जेवढे प्रश्न पूर्णाजीला पडले आहेत तेवढ्या प्रश्नांची उत्तरे आता पूर्णाजी शोधून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही असं तिनं मनाशीच ठरवलेलं असतं. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.